नमस्कार, माझं नाव उमेश तिडके, मी सुमोटोमो कंपनी प्रतिनिधी. आज आपण आलो आहोत गाव इसापूर, तालुका जिल्हा हिंगोली. <clears throat> प्रगतशील शेतकरी अं, दादा नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव वगैरे सांगा.
माझं नाव सुभाष जगताप, गाव इसापूर रमणा, तालुका जिल्हा हिंगोली. माझा मोबाईल नंबर पंच्याण्णव सत्तावीस सतरा ऐंशी ब्याण्णव. आपण सुमोटोमो कंपनीचं हे विद्युत हे औषध आपल्या हळदीसाठी घेतलं होतं, फुटव्यासाठी, ड्रिचिंगसाठी, की बाबा त्याचा डेमो जवळजवळ तुम्ही आले होते दहा बारा दिवस झाले असतील आता.
बर. हं.
तर आपण त्या फुटव्याचा आता समजा आपण हे खतून काढलं की बाबा फुटवे कसे तयार झाले, तर आपण ज्याला ड्रिचिंग केली होती त्या औषधाला आता समजा हे त्या हळदीला पाच फुटवे, एक दोन तीन चार पाच, पाच फुटवे तयार झालेले आहेत.
हं, हं. मोजून दाखवा बरं किती आहेत. हं.
आणि हा तुम्ही उभ्या ह्या याला आपला डेमो दिला नव्हता, तर त्याला नेमकेच अजून निघालेत फुटवे.
हं. निघालेले आहेत. म्हणजे तुम्हाला साधारण साधारण किती दिसतात फोटो तिथं?
हां, तर एवढा फरक आहे. तीन लगेच ल- नेमकेच जमीनच्या वर पण आले नाही अजून, नेमके तयारच व्हायले ते.
अच्छा.
हां, आणि याला तया चांगले एकदम तयार झाले तर.
हं.
आणि हे समजा हळदीचे पानं तेज तेजदार आहे हळद, आणि तिकडली थोडी हे आहे.
हं, हं. आणि अं, हे स्टंपची साईज वगैरे तुम्हाला काय दिसते?
स्टंपची साईज एकदम भरपूर आहे, चांगली अशी क्वालिटी तिकडे नाही आहे.
इकडे स्टंपची साईज थोडीशी कमी दिसते तुम्हाला.
हम्म, कमी हा वीक वाटायला ना खूप ते.
हां हां.
हां, हे मजबूत आहे एकदम.
हं, हं. तर आपण हेच आपण गोष्ट आपण ह्या प्लॉटमधून बघू अं, बघूयात आपण की ज्या ह्या प्लॉटमध्ये आपण ड्रेंचिंग केलेली नाही आहे, या ठिकाणी किती अं, फुटवे आहेत ते पाहूयात. तर या ठिकाणी आपण काय याच्यामध्ये आपण काय सांगू शकता दादा?
याच्यामध्ये आपल्या याला डेमो दिला नव्हता, तर याला थोडे फुटवे कमी दिसायले, कुठं कुठे एक दिसायला, कुठं दिसेना चक नाही. आणि इकडल्या साईडला फुटवे भरपूर दिसायले, एक दोन तीन चार पाच फुटवे ते.
किती फुट आहेत इकडं?
हां, आणि प्रत्येक दोन दोन तीन तीन अजून समजा आहेत फुटवे.
पाच फुटं दिसत आहेत. चालू आहेत आणखीन फुटवे.
हां,
ठीक आहे, ठीक आहे. मग ठीक आहे, ठीक आहे.
या साईडला नाही तर. हम्म.
मग तुम्ही शेतकऱ्यांना सजेस्ट काय शकता? तुमच्या गावामध्ये अं, फुटव्याची थोडीशी अडचण जाते की तुम्ही तुम्ही शेतकऱ्यांना मी काय सांगू शकता?
हम्म. शेतकऱ्यांना काय ते सुमोटोमो कंपनीचे आपले विद्युत औषध आहे, तर फुटव्यासाठी तुम्ही सोडू शकता दहा एम एल प्रति पंप.
हं. अच्छा,
हम्म.
धन्यवाद.
धन्यवाद.